नमस्कार मुलांनो, मी तुमची लाडकी शिक्षिका सौ अवंतिका हेमंत कदम. माझी शाळा आहे कुमुद विद्या मंदिर मराठी प्राथमिक विभाग. आज आपण आपल्या इयत्ता पहिली बालभारती पाठ्यपुस्तकातील वाचन पाठ क्रमांक 2 पाहणार आहोत. चला तर मुलांनो, पाहूया वाचन पाठ 2. पहा मुलांनो, गोलातील शब्द घेऊन अर्थपूर्ण वाक्य तयार करा. येथे तुम्हाला दोन गोल दिसत आहेत. त्या गोलातील शब्दांचा वापर करून आपण वाक्य तयार करायचे आहे. चला तर पाहूया वाक्य तयार करून. चेतन सूप उचल. कमल सरबत पी. चेतन पाऊस बघ. ताई घरी आली. कमल चहा पी. लता काम कर. ताई घरी आली. चेतन घरी आला. लता घर बघ. लता सरबत कर. कमल पाऊस बघ. चेतन घरी चल. लता चहा पी. याप्रमाणे मुलांनो, तुम्हीही आणखीन वाक्य तयार करा. धन्यवाद.